शासकीय सुट्ट्या सलग दिवस असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट बंद होते आज मंगळवार रोजी मार्केट सुरू झाल्याने शेतकरी आपल्या शेतातील माल विक्री करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर आणताना दिसत आहेत परत उद्यापासून मार्च अखेर आणि गुड फ्रायडे एक एप्रिल पर्यंत पुन्हा मार्केट बंद राहणार असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी सांगितले आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभरा मका गहू याची आवक वाढलेली होती सध्या हरभऱ्याचे भाव घसरले असल्याने विक्रीसाठी शेतकऱ्यांना भाव परवडत नसल्याची खंत शेतकरी बोलून दाखवत आहेत पाच एप्रिल नंतर आवक वाढेल आणि भावामध्ये देखील फरक पडेल असे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील सोपडा जिल्हा जळगाव

मार्केटला आपण माल विक्रीसाठी आहे काय आणलेलं आहे मार्केटला मी नागालवाडी येथील वर्धमान वर त्रिसिंग पाटील शेतकरी आहे मागील तीन चार दिवसापासून मार्केट बंद होतं तर आज रोजी मी मार्केटला किती होतो हरभरा विक्रीसाठी आज आणलेला आहे मी हरकत भाव वगैरे यावर्षी मानाच्या कमी आहे थोडप्या भाव हवता खरंच उत्पादन खर्च आहे आणि थोडाना भाव शेतकऱ्या राहिला असतात परंतु भाव कमी असल्यामुळे शेतकरी थोडासा हवालदिल झालेला आहे सुरुवातीला चांगला भाव होता सुरुवातीला भाव चांगला होता नंतर भाव खूप कमी झाले तीन तीन चार चार रुपये कमी झाले किती आपले मला तरी चार एकर मध्ये फक्त सोळा क्विंटल अरबा यावर्षी आलेला आहे उत्पादन खूपच कमी झालेलं आहे आपलं बाजार चोपडा कृषी बाजार समितीमध्ये पिकी विटू आणि मॅक्सिकन डॉलर याची सगळ्यात जास्त आवक आहे त्याच्यानंतर दादर मका आणि गहू याची पण आता काढणी चालू झाल्यामुळे शेतकरी बांधव मार्केटमध्ये विक्रीसाठी ते आहेत मार्केटमध्ये विक्री आणत असताना आम्ही शेतकऱ्यांना एकच आव्हान करू इच्छितो मार्च एंडिंग असल्यामुळे शेतकऱ्यांनाही पैशाची गरज असते आणि व्यापाऱ्यांकडे जे मोठे ब्रोकर आहेत बाहेर त्यांना जे ट्रेडिंग करतात तर ट्रेडिंग करत असताना तिकडनेही त्यांच्या मालाचा उठाव होत नाहीये आणि खरेदीदार जे आहेत ते मार्च एंडिंगला थांबून असल्याकारणाने शेतकरी बांधवांसाठी आम्ही एकच आवाहन करतो की मार्च एंडिंग पुरता माल धीमे गतीने काढा आणि कमी कमी आणता याच्याने काढा कारण माल मार्च एंडिंगला आणल्या असल्याकारणाने त्याला रेटही कमी मिळतोय कारण मार्केटमध्ये फ्लो मार्केटच्या जास्त असल्या कारणाने उठाव कमी वरती त्यामुळे थोडेसे रेटही पडून गेलेले आहेत तर एकच मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की एप्रिलच्या पाच तारखेनंतर मार्केटमध्ये आवक वाढवण्याची मी एकच रिक्वेस्ट करतो मार्केट मार्केटमध्ये जास्त प्रमाणात पाहिलं तर पिकी उठवनी डॉलर त्याच्या पाठोपाठ गहू पण निघायला सुरुवात झाला मकाई चांगल्या प्रमाणात आवक चालू झाली आपल्या छोट्या मार्केटला तर मी शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट करतो माल आणत असताना चांगल्या प्रतीच्या आणा जेणेकरून आपल्या मालाला चांगल्या प्रतीचा भाव मिळेल आणि एप्रिल महिन्याच्या पाच तारखेपासून जर आपण माल आणायला सुरुवात केली तर आपल्याला बाजारी चांगले मिळतील लोकनायक न्यूज